नमस्कार, DRIVE WITH BHAUमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आम्ही सुशिक्षित किंवा अशिक्षित म्हणजे नक्की आम्हाला आम्हालाच कळत नाही की म्हणजे आमची बुद्धी भरकटले का आम्हाला म्हणजे काही कळत नाही की रूल्स रेग्युलेशन ट्रॅफिकचे असतात नसतात, आम्हाला काही घेणे देणं, आम्ही हम तो चलेंगे. हा पहिला व्हिडिओ बघा तुम्ही.
स्लो करो तुम गाड़ी, स्लो करो थोड़ा थोड़ा. नहीं उसके लो, खींचो तुम, खींचो खींचो, ऐसा पकड़ रहे.
म्हणजे बोलायचं असं का माहीत आहे का, जर अशिक्षित असतं ना तर तुम्हाला वाचता येणार नाही, बोर्ड वगैरे ह्या सगळ्या गोष्टी वाचता येणार नाही, त्यामुळं चुकून तुम्ही त्या रोडवर आला. हा मुंबईचा घाटकोपरहून सुरू होणारा फ्रीवे आहे जो चेंबूरवरून सरळ जातो. टू व्हीलरवाल्याला अलाउड नाही, पण इथे डबल सीट सोडा, ट्रिपल सीट एकाला तर त्यांनी म्हणतात ना ते गोदी मेली आहे आणि त्याचं त्याला त्यांना गांभीर्यच नाही, हेल्मेट नाही, बहुतेक गाडीचा नंबर प्लेट पण नाही, सगळे नियम धाब्यावर आहेत. कळलं का? ही अशी आपली इथली व्यवस्था आहे. कळलं? काही कुणाला काही घेणे देणे नाही, फक्त ॲक्सिडेंट झालं ना की मग सगळी व्यवस्था जागी होईल आणि यांच्या घरचे पण आक्रोश करतील की हे झालं कसं काय. पण ते त्यावेळेला विचार नाही कर करणार की हा तिथे गेलाच का त्या फ्रीवेवरती. तुम्हाला काय वाटतं ह्या व्हिडिओबद्दल नक्की कमेंटमध्ये सांगा.